नमस्कार.
नमस्कार.
ऐक ना, काही गोष्टी ना खूप साध्या असतात, त्यामुळे त्या सहजच सहजही असतात, साध्या असतात त्यामुळे त्या सहज असतात, कारण का त्या आपल्याला जन्मानेच मिळालेल्या असतात.
हां. हं, हं. बरोबर.
पण अशा गोष्टी जेव्हा एखाद्या ध्येयाच्या म्हण किंवा स्वप्नांच्या पाठीमागे धावताना आपल्याला दुरापास्त होतात, तेव्हा एक बारीक व्यथा मनाच्या दारावर नेहमी दस्तक देत असते.
हो. हं, हं.
अशा गोष्टींमुळे जगणं नक्कीच थांबत नाही, हं?
थांबत नाही. बरोबर, बरोबर.
पण त्या नसण्याची किंवा त्या उणीवांची बोचणी मात्र जगाला गवसणी घालताना आपल्यासोबत असतेच असते.
असते, असते.
मग ती व्यक्ती कोणत्याही क्षेत्रातली असो, त्या व्यक्तीला ही बोचणी कायम सलत राहते.
हं.
आज आपण त्याच अनुषंगाने चर्चा करत आहोत काहीबाईच्या सहाव्या पुष्पात. नमस्कार, मी विदुला जोगळेकर.
Meenal Tongaonkar.
तर आजचा विषय आहे परदेशात तुम्ही काय मिस करता किंवा परदेशात तुमच्या हातून इच्छा आहे पण तुम्हाला ती गोष्ट मिळत नाही, सुटून गेलेल्या गोष्टी, त्यावर आज आम्ही चर्चा करत आहोत.
सुटून गेलेल्या गोष्टी.
तर आज चर्चेला विषय असं झालं परवा, आणि मला ही गोष्ट अशी त्या दिवशी खूप प्रकर्षाने जाणवली की मी माझ्या घरातल्या मोगऱ्याला इतकी फुलं आली होती, बहरच म्हणजे आत्ताचा शेवटचा बहर, आणि मी ती छान काचेच्या बाऊलमध्ये काढली आणि छान त्याचा एक फोटो काढला, त्याची हिरवी पानं खाली ठेवून तो इतका सुंदर फोटो आला आणि त्याच्यावर एक चार ओळी लिहिल्या आणि मी माझ्या स्टेटसला ठेवलं.
हां. हां. हो, हो. हां. हं. ओके.
तर <laughs> माझी मैत्रीण परदेशात आत्ता सध्या ती जर्मनीला आहे, तर तिचा मला लगेच हे आला की यार आलं का, आली का गं एवढी फुलं, मस्त किती छान वाटतं आणि काय सुगंध पसरला असेल ना, कसलं भारी वाटत असेल ना तिथं तुला.
हां. हम्म.
मी म्हणलं हो अगं इतका मोगरा बहरलाय. तर ती म्हणाली की I miss it.
आई गं! किती साधी गोष्ट आहे खरं, किती साधी गोष्ट आहे.
<laughs> साधी गोष्ट आहे खरं म्हणजे. आणि मी हे नेहमी, ती म्हणे अगं माझ्या इथे आत्ता आजूबाजूला म्हणशील ना तर इतकी ट्युलिप म्हणू नको, इतकी फुलं फुललेली आहे की विचारायला, आणि इतकं इथे सगळं स्वच्छ सुंदर सगळं आहे, पण बात जब फुलों की निकलती है तो म्हणजे ना रस आणि गंध, हा रस आणि गंध आम्ही इथं फार मिस करतो.
हं, हं. हं. त्याच्याबरोबरची मेहक पाहिजे. <chuckles> मेहक पाहिजे.
मला ही गोष्ट मी मी दोन मिनिटं विचार केला की असं का झालं असेल, आणि मग नंतर लक्षात आलं की आपल्या इथल्या प्रखर ऋतू म्हणजे सूर्य, उन्हाळा म्हणू नको, पावसाळा म्हणू नको आणि थंडी म्हणू नको, आपल्याला अगदी नशिबाने खूप छान ऋतू मिळालेले आहेत आणि त्या त्या ऋतूंचीही आपल्याला मिळालेली देणगी आहे.
<chuckles> <chuckles> हो, हो.
आणि त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी सहज आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि आपल्याला कधी त्याची फारशी जाणीव नसते, पण जेव्हा आपण त्या ठिकाणी जातो तेव्हा आपण इथे काय मिस करतोय, त्या ठिकाणी माझ्या देशातलं मी काय मिस करते, हे मला त्या दिवशी तिच्या बोलण्यातनं खूप प्रकर्षाने
जाणीव नसते.
अगदी.
जाणार.
तू जसं आता मोगरा म्हणालीस तसंच आंबा आता घरात आंब्याची झाडं आहेत आणि अ, म एप्रिल मेमध्ये मस्त त्याला आंबे लागलेले असतात आणि आता पावसाच्या आधी जेव्हा आपण आंबे उतरवतो, त्यावेळेला मग मुलांना आम्ही फोटो काढून पाठवतो आणि मुलं म्हणजे आपल्या हे पहा आपल्या झाडाच्या आंब्याला यंदा इतके आंबे आले, बा आम्ही उतरवले इतके आंबे आणि अमकं-टमकं.
हां. मस्त. बरोबर आहे, बरोबर आहे. अरे! <laughs> आपल्या झाडाचे आंबे, आपल्या झाडाचे आंबे आले. <laughs>
घरोघरी नेऊन पोहोचवतो आपण, शेजारी-पाजारी देतो, नातेवाईकांना देतो. पण आपली मुलं इतक्या लांब असतात.
बरोबर आहे.
मनात असून, इच्छा असून करणं शक्य नसतं.
शक्य होत नाही.
मुलांनाही असं वाटत असतं. मग ते आपली दुधाची तहान ताकावर भिजवल्यासारखं अ, त्यांच्या देशात मिळणारे आंबे घेऊन येतात. मोस्टली ते मेक्सिकोहून आलेले आंबे असतात आणि लहानपणापासून आपल्या इथला हापूस म्हणा किंवा आपल्या सगळ्या आपल्याकडच्या सगळ्याच आंब्यांच्या जाती या सुरेख, गोड, सुंदर आहेत.
<chuckles> जाती, आंब्यांच्या जाती. म्हणलं ना रस रस जो म्हणतो ना, तो आपण प्रॉपर आणि ती चव आपण म्हणून म्हटलं जन्मापासून आपल्या जिभेवर आहे गं.
हां. करेक्ट. आणि त्याच्यामुळे होतं काय, त्यांना ना तो आंबा असा ना रंगाला तो आपल्या इतका अ, सुंदर आहे, ना चवीला आणि मग मुलांना असं वाटतं तो आंबा आहे पण चवीला पपईसारखा लागतोय.
त्यामुळे आपण काय सुर सुंदर आहे.
<laughs>
मी म्हटलं ना, की आनंद आहे, घेतला तर आनंद आहे. पण उपजत जो असतो, तो आपण तिथे अ, म्हणजे कुठेही म्हणजे एनिवे म्हणजे परदेशातच असं नाही, की तुम्ही तू अगदी तुझ्या घरापासून जरी लांब गेलीस, अगदी तुझ्या दुसऱ्या अ, मैत्रिणीकडे गेलीस, तरी तुला ह्या गोष्टी काही जाणवतील, की जे माझ्या इथे आहे, ते मी तिथं उपभोग किंवा अनुभवू शकत नाही.
हां. हं. नाही करू शकत. नाही आहे.
दोन म्हणजे म्हणलं ना सारखे पण येईल, पण तेच पण येणार नाही. <chuckles> म्हणून म्हटलं प्रत्येक गोष्ट ही वेगळी आहे, ती इथे आपल्याला जास्त अनुभव अनुभवते.
हं, हं. करेक्ट, करेक्ट. आणि आता तू जसं ऋतूंचा उल्लेख केलास, तर अ, आपण नेहमी पुस्तकात वाचतो किंवा जेव्हा पिक्चर बघत असतो, हे तेव्हा नेहमी की today it is a bright sunny day.
बरोबर आहे. Day. <chuckles>
भारतात लोकांना राहणार भारतात राहणाऱ्या लोकांसाठी ब्राईट सनी डेचं कौतुक नाहीच आहे.
नाहीच आहे, नाही खरं.
आपल्याकडे नेहमीच सनी डे असतो.
जास्त
एखाद दिवशी भरून आलं तर आपल्याला वाटतं, "हां, काय बरं आहे आज जरा ढगाळ हवा आहे."
आ. <laughs> होय.
ही परिस्थिती आहे.
<chuckles>
तिथे गेल्यावर मध्ये मी मागच्या वर्षी गेले होते आणि तिथे गेल्यानंतर मी तिथला अनुभव जेव्हा वातावरण तिथलं सारखं आपला पाऊस पिरपीर, पिरपीर पाऊस पडतोय, थंडी हे ते आणि मग मला जेव्हा एखादा एक दिवस असं छान आभाळ उघ उघडीप आली होती आणि सुरेख ऊन पड त्यावेळेला मला महत्त्व ते कळलं, की यांना इतकं कौतुक का आहे ब्राईट सनी डेचं.
हं. हम्म. सूर्यप्रकाशाचं महत्त्व तिथं तुला बरोबर. काय आहे त्या गोष्टी बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
ते कळतं आपल्याला.
आणि अगं असं होतं ना, की अ, म्हणजे त्या आपल्या मुलांशी जेव्हा आपण तिथून चर्चा करतो ना, तर मला नेहमी असं वाटतं, की ह्यांना आत्ता ह्या क्षणी काय वाटत असेल?
हां.
किंवा मी जर म्हणले, की मी आत्ता जस्ट बाहेर जाऊन आले, तर माझा मुलगा म्हणतो, "आई, आम्ही टू व्हीलर मिस करतो.
I know.
<laughs> आम्ही रिक्षावाल्याशी वाद घालायला मिस करतो."
<chuckles> किती छोटी गोष्ट आहे.
आणि क किती छोटी गोष्ट आहे खरं तर, की अगं म्हणे अं, माहिती आहे आम्हाला आपण हे रूल्स वगैरे डिसिप्लिन सगळे पाळणाऱ्यातले आहोत आपण, असं नाही.
<laughs> पाळतो.
पण एखाद्या दिवशी गडबडीत चटकन सिग्नल अ, तिथं येलोचं हे दिसतंय ऑरेंज अ, सिग्नल, पण तरीसुद्धा पटकन तो सिग्नल मोडण्यातली जी मजा आहे ना, ती आ <laughs> ती आम्ही अगं इथे फार मिस करतो किंवा रस्त्यावर उभं राहा डाय <laughs> चाट बसते.
मोडला जातो. <chuckles> थ्रिल. <laughs> बरोबर आहे. तिथे डायरेक्ट डॉलरमध्ये फाईन येतात ना, मग खिशाला चांगली छाट बसते. <laughs> हां.
त्यामुळे इतका अ, रेषेत जगावं लागतं आणि रेषेत वागावं लागतं तिथे तुम्हाला.
बरोबर, बरोबर.
आणि हे हे सतत म्हणजे तुमचं माइंड तिथं अ, काय म्हणतात अलर्ट मोडवर तुम्हाला राहावं लागतं.
हं. अलर्टच पाहिजे, अलर्टच पाहिजे.
त्या मानाने आपण इथे खूप अशा खूप रिलॅक्स मोडवर असतो प्रत्येक गोष्टीसाठी. बरोबर.
अगं कारण आपली इथलीच पैदाइश आहे, इथेच लहानाचं मोठं झालं, आपल्याला हे माहिती आहे.
बरोबर आहे.
हेच आहे आपलं.
अजूनही दुसरी गोष्ट की तो म्हणतो की स्ट्रीट फूड.
हां.
<chuckles> तुझा काय अनुभव?
अरे, आता बघ पावसाळी हवा आहे. जरा आपण बाहेर पडलो की सुरेख आपल्याला गरम-गरम भजी, भज्यांचे स्टॉल दिसतील, वडापाव दिसतो, भुट्टे भाजून देणारे दिसतात.
बाहेर. कांदा भजी वगैरे, वडापाव. <unintelligible> शेंगा, ओल्या शेंगा.
म्हणजे आप ओले भाजलेल्या म्हण, उकडलेल्या शेंगा म्हण, किती मजा ना, आपण कुठेही जातो पटकन.
शेंगा. आणि खूप आपल्याला इथे राहतो ना, आपल्याला त्याची कधी हे नव्हती. पण आज त्या मुलांकडनं जेव्हा आपण ऐकतो, तेव्हा अरे वाटतं किती साधी गोष्ट आहे.
<chuckles>
पण ह्या गोष्टीसाठी त्यांना आवडतं.
उन्हाळ्यातल्या अगं आपलं इव्हन अ, आपला पाणीपुरी नाही अगं आपला उसाचा रस गं उन्हाळ्यात.
पाणीपुरी, चाट. रस हो, हो. तो.
ठिकठिकाणी आपल्या इथे रसवंत्या असतात, जो तिथे पैशाला पासरी नाहीच मिळत काही.
<unintelligible> नाही, नाही, नाही मिळत.
नाहीच मिळत.
नाही, नाही. खूप अशा बारीक म्हणजे गोष्टी आपल्यासाठी खूप त्या रो रेग्युलर रोजच्या आहेत.
त्यामुळे
आपल्याला त्याच्यासाठी काही फार आटापिटा करावा लागत नाही. पण तिथे म्हणजे माझा मुलगा मध्यंतरी जपानला होता ना, तर तो मला तेच म्हणाला, की "आई पाणीपुरी खावीशी वाटली, पण त्याची जेव्हा किंमत ऐकली पाच पाणीपुऱ्यांच्या, मी म्हटलं मी वर्षभर तिथे जाऊन खाईन.
हं.
<chuckles> इतक्या पाच त्या पाच पुऱ्यांसाठी त्यापेक्षा न खाल्लेलं परवडलं."
<laughs> हं.
म्हणजे इव्हन परवडणं सुद्धा ते सुद्धा एक्सपेन्सिव्ह प्रचंड आहेत.
करेक्ट.
आपल्या आपलेच पदार्थ तिथे प्रचंड एक्सपेन्सिव्ह आहेत आणि हे मुलांना खूप अ, हे होतं म्हणजे आहे आपलं पण आपलं म्हणता येत नाही असला प्रकार काहीतरी तिथे होतो.
Correct, correct. आणि राइट. म्हणजे या निमित्ताने म्हण किंवा इन जनरल सुद्धा नेहमीच मुलांना आपली घरची, आजूबाजूची म्हणजे आई-बाबा, घरातले सगळे बहीण-भाऊ, नातेवाईक या सगळ्यांची ओढ असते, आठवण सतत येत असते.
<chuckles> बरोबर.
खूप मिस करतात मुलं. आपण कसं अ, पटकन अ, फोन केले की चला आम्ही आलो, चहा प्यायला आलो, दुपारचा चहा प्यायला जातो आपण.
सहज नातेवाईकांकडून हां, किंवा आपण अगदी एकमेकांना भेटलो तरी म्हणजे माणूस ही गोष्ट आपल्यासाठी अजिबात अशी ह्याची नाही.
हां.
म्हणजे तिथे माणूस दिसणं रस्त्यावर ही सुद्धा गोष्ट म्हणजे लोनलीनेस ए हां, एकटेपण जबरदस्त आहे तिथला.
अक्षरशः. बापरे! नाहीच दिसत. कल्चरल शॉक एवढा जबरदस्त आहे तो. आपल्या इथे नुसतं आपण खिडकीत उभं राहिलं तरी दहा लोकं खाली दिसतात.
एकटेपण. जातात. मग
तिथे मी अ, फिरायला जायचे, तर अ, फिरायला जाताना मला दोन चारच लोकं दिसायचे, ते पण आपल्या कुत्र्याला म्हण किंवा याला बाहेर वॉकसाठी घेऊन जाणारे असायचे.
हं. बाहेर जाणार. बरोबर आहे.
अदरवाईज म्हणजे मला की माणूस बघायला मी सुद्धा एवढी तरसले होते, की मी शाळांच्या आजूबाजूला सुद्धा गेले, की मला इथे तरी मुलं खेळताना दिसतील.
<laughs>
मोठेच्या मोठे ग्राउंड्स आहेत, ह्यूज सगळं ह्यूज मोठ्या प्रमाणात आहे.
नाही. माणूस नाही. माणूस नाही.
डोळ्याला चिटपाखरू दिसत नाही. हे खरं आहे, अगदी खरं आहे.
आणि दुसरी गोष्ट ना, म्हणजे आत्ता मी परवा आपल्या माझ्या दवाखान्यात फॅमिली डॉक्टरांकडे गेले होते, तर त्या मला असं छान म्हणाल्या, "या जरा निवांत मग आपण थोड्या गप्पा मारूया."
हां.
<chuckles> मला ती गोष्ट म्हणजे खूप हे जाणवली की अ, फॅमिली डॉक्टर म्हणून आपलं बॉन्डिंग किंवा अ, हे झाल्यानंतर, निदान झाल्यानंतर, जे काही तुमची ट्रीटमेंट झाल्यानंतर आपण एक दहा पंधरा मिनिटं आपल्याला डॉक्टर देऊ शकतात.
<laughs> अपॉइंटमेंटच नाही.
छान आपल्या गप्पा होऊ शकतात आणि फॅमिली लेव्हलवर गप्पा होतात.
हो.
म्हणजे दोन बाजूचे कन्सल्टिंग ते हां, म्हणून म्हटलं की ही हा जो मोकळेपणा आहे, आपुलकी म्हण, बॉन्डिंग म्हण, हे जे आहे ना, त्या गोष्टी ही मुलं कुठेतरी मिस करतात, मिस कर मिळत म्हणजे <laughs> माझा मुलगा म्हणला की आपण त्या तेव्हा बरे होऊन जाऊ.
माहिती असतं त्यांना सगळ्या आपल्या. आपुलकी म्हण किंवा हं. म्हणजे तिथे अगं अपॉइंटमेंट मिळतच नाही डॉक्टरांची. महिना-महिना, दोन-दोन महिने अपॉइंटमेंट मिळत नाही.
जेव्हा अपॉइंटमेंट मिळाली की तोपर्यंत बरे होऊन जाईल.
अक्षरशः म्हणजे
कारण का साध्या गोष्टी ताप, सर्दी, खोकला ह्याच्यासाठी आपल्याला अपॉइंटमेंटची वगैरे अजून तरी काही गरज भासलेली नाहीये.
गरजच नसते. गरज नसते. आता तू जसं हे म्हणालीस तसंच आता माझ्या अनेक मैत्रिणी अ, आपल्या लेकी सुनांच्या बाळंतपणाला गेल्या परदेशात.
बाळंतपणासाठी जात.
यूएसला आजकाल मे मेनली यूएसला बऱ्यापैकी मुलं आहेत. घरटी प्रत्येक मूल एक तरी मूल आहेच यूएसमध्ये. तशा त्या जातात त्यावेळेला आपल्याला इथे कसं बाळंतिणीचे लाड म्हणजे किती खायला प्यायला चैन असते.
सगळं सगळं.
मासा मसाज करणारी असते, बाळाला तेलपाणी करणारी बाई असते.
या गोष्टी तुम्हाला नाहीये, नाहीये.
तिथे ही लक्झरी तिथे नाही. हीच नाही, आपली रेग्युलर साधी घरकामाला बाई, झाडू, पोछा, भांडी करणारी बाई.
बाई हां. पोछा करणार. आपला हेल्पिंग हँड तिथं ना तुम्ही तुम्हाला नाहीये मिळणार आहे, नाही अजिबात.
हां, ती तिथे मिळतच नाही. म्हणजे अ, सगळं स्वतः करावं लागतं. म्हणजे आहे हेल्प अवेलेबल आहे, पण इतकी कॉस्टली आहे ती आणि सगळं प्रोफेशनल लेव्हलवर होतं.
करावं लागतं. पण प्रचंड कॉस्टली. बरोबर. प्रोफेशनल.
म्हणजे आपलं आपल्या आपल्या बाईशी सुद्धा आपल्याला सुद्धा तिच्या घरी काय चाललंय, काय नाही, हे सगळं खूप घरगुती संबंध असतात.
<unintelligible> म्हणजे अगं ते अगदी तेच मी म्हणलं, की अगदी ही अशीच गोष्ट अगदी आपण शेजारच्या घरात सहज जाता-जाता हाक मारू शकतो, की काय चाललंय, कुठे आहात?
जे हां.
किंवा मी आज बाहेर चालली तर मी सांगते, की हां, मी जरा एक चार दिवस नाही आहे हां.
लक्ष ठेवा जरा घरावर, असू दे लक्ष.
लक्ष ठेवा किंवा मला अगदी वाटलं, की नाही माझी एखादी गोष्ट येणार आहे, तर मी त्यांनाही सांगू शकते, की ही किल्ली ठेवा तुमच्यापाशी आणि तुम्ही हे हे स्वातंत्र्य किंवा हा मोकळेपणा तिथं तुम्हाला काय
हां. अगं मग स्वातंत्र्य किंवा मोकळेपणा असणार कुठनं?
बरंच लांब-लांब आहे ते.
घरं इतकी लांब-लांब घरं आहेत. मोठीच्या मोठी ह्यूज घरं. म्हणजे आपण आपल्या दारात उभं राहून शेजारणीशी गप्पा मारू शकतो.
बस ती तिथे नाहीये काय.
तिथे ही कन्सेप्टच नाही ना. एवढी ह्यूज घरं आणि डिस्टन्सेस एवढे आहेत, की गाडी काढल्याशिवाय तुम्हाला तुमच्या मित्र-मैत्रिणीकडे जाताच येत नाही पटकन.
मित्राकडे जाता येत नाही. बरोबर आहे.
तो पण प्रॉब्लेम आहे.
दुसरी गोष्ट अगदी अजून मला इथं खूप प्रकर्षाने जाणवते ना, की अ, सण आपण अ, म्हणजे म्हणलं ना, की सण आपल्याकडे मी म्हणून म्हणलं, की जे जन्माला आले, आपल्याबरोबर आलेले ते आपले सण, परंपरा, रूढी आहेत ना.
हं.
त्या इथं त्यामुळे आपल्याबरोबर त्या क्रिए म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी काही वेगळं करावं लागत नाही. तो माहोल म्हण, ते वातावरण आपोआपच तयार म्हणजे दिवाळी आहे म्हणलं की आपल्याकडे जी आठ दहा दिवस आधी चहल-पहल, बाजार भरलेले.
माहोलच तयार झालेला असतो. हो. बाजारपेठा फुललेल्या असतात सगळ्या.
तिथं तसं नाही. त्यांना ते वातावरण क्रिएट करावं लागतं आणि म्हणून म्हणलं की आनंद क्रिएट करणं ही फार वेगळी गोष्ट आहे आणि मुळात आनंद आहे तो घेणं ही एक वेगळी गोष्ट आहे.
नाही आणि क्रिएट अगं मुख्य म्हणजे आपल्याला त्या सणांच्या निमित्ताने इथे सुट्ट्या असतात.
सुट्टू सुट्ट्या आहेत त्यांना.
सगळे फ्री असतात, तुम्ही एकत्र जमू शकता. तिथे काय असतं, या सणांना सुट्ट्याच नसतात. त्यामुळे तो वातावरणही नसतं, सुट्टी नसते सणाच्या दिवशी.
हा कल्चरल शॉक म्हणतो ना, त्यातला प्रकार आहे.
हां, आणि मग त्याच्यामुळे मग तो वीकेंड बघून मग सगळे एक आपल्याकडे घरोघरी आकाशकंदील लागलेले असतात, फराळाचं बनतं, हे होतं.
बरोबर आहे. हां, आप पण
तिथे मग पॉटलक होऊन मग एखाद्या एका एका घरी पॉटलक होतं आणि सगळे एकत्र जमून मग ते सणाचा आनंद घेतात.
कोणतं? घेतला. घेत नाहीत असं नाही. म्हणून म्हणले, की म्हणून मी तेच म्हणले, की तो ते क्रिएशन आहे.
हां.
क्रिएट केलेला आनंद आहे आणि आपल्या इथं तो बाय बॉर्नच आपल्या मातीलाच आहे तो.
हां. हं, बाय बर्थ आहेच तो आपल्याकडे.
<laughs> त्यामुळे अशा काही-काही गोष्टी आहेत, की त्या मी म्हणून म्हणलं आणि शेवटी एक आहे, की त्याच्यापासून तुमचं जगणं अडलेलं नाहीये.
<chuckles> हां. <chuckles> करेक्ट.
पण तरीसुद्धा ह्या गोष्टी आपण मिस करतो आणि आज काही अशाच गोष्टींचा आम्ही थोडासा लेखाजोखा घेतला आहे. पण असं नाहीये, स्वप्न आहेत ती पुरी करण्यासाठी काही म्हणतो ना, काही मिळवायचं म्हणजे काही गमावणं हे प्राप्यच आहे. तुम्हाला त्याला पर्याय नाहीये. पण बस जस्ट एक त्यांच्या काही गोष्टींना आपण अ, स्पर्शून आलो, की अरे नाही, आम्हाला ही गोष्ट जाणवते, तुम्ही काय मिस करता?
नाही आणि आजकाल सोयी पुष्कळ वाढल्या आहेत गं. मनात आलं की आपण अ, मनात आलं की आपण अ, हे करतो, व्हिडिओ कॉल करतो, मुलांशी बोलतो.
हं. करू शकतो, ब बोलू शकतो.
सणावाराला आपण मुलांना इन्क्लूड पण करतो व्हिडिओ कॉलमध्ये.
बरोबर.
पण ते हे सगळं शेवटी व्हर्चुअलच झालं.
व्हर्चुअल झालं शेवटी.
जेव्हा मुलं इथे असतात, इथे प्रत्यक्ष आल्यानंतर त्यांचे ज्या पद्धतीने आपण लाड करू शकतो, कौतुकं करू शकतो, ते सगळं आप आपण हल्ली कुरिअर पण पाठवतोच की मुलांना सगळ्या गोष्टीचं इथून आणि तिथेही मिळतं आजकाल.
आभासी आहे ते. हं, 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 हं. हं, हं, हं. पण सगळं हो, हो, हो. मी म्हणून म्हणले. पण तुम्ही खाण्यापिण्याच्या वस्तू मागवा, तुम्ही वातावरण नाही पाठवू शकत.
हां, नाही करू शकत.
मी म्हणूनच म्हणले, की काही गोष्टींना आपल्याला ती बंधनं आहेत आणि म्हणून म्हणले हे ती मुलं मिस करतात, की नाहीये म्हणजे जे तिथं आहे ते आहेच आहे, वादच नाही.
बरोबर. हं.
पण म्हणलं की ते सुप मन आहे आणि शेवटी ते मातीशीच बांधलेलं असतं आणि असं नाही प्रत जगातल्या प्रत्येक ठिकाणची व्यक्ती त्याच्या त्याच्या देशाला, घराला, अजून घराच्या आजूबाजूच्या वातावरणाला नक्की परदेशात गेल्यावर किंवा घरापासून लांब गेल्यावर हां, मिस करतात आणि अडॉप्टही करतात.
भारतीय मन आहे शेवटी. <laughs> अडॉप्ट करतातच ते. अडॉप्टही करतात थोडंफार.
तर अ अशीच साधीशी एक चर्चा आम्ही काहीबाईच्या या पुष्पात केली. जर तुम्हाला आवडली असेल ती.
नाही, तू तुझ्या त्या चार ओळी ज्या लिहिल्या त्या म्हण ना गं.
अरे हो, मग माझा मुलगा जेव्हा अ, दिवाळीला आलेला होता तो आणि तो जेव्हा निघाला, तेव्हा म्हणजे मला इतकं असं भरून आलं आणि शेवटी दोन्ही मुलं घरी नाहीत म्हटल्यावर आपली आता साधारण पन्नाशी ओलांडलेली वयं, तर मला असं एक त्यादिवशी असं मी एक सहज एक चारोळी बसल्या-बसल्या लिहिलेल्या आहेत त्या.
हां. हां, हां. हां, हां.
अं, आली आली मुलं म्हणेपर्यंत ती जायची पण वेळ आलेली.
गेली.
येणार येणार म्हणता आलेली पाखरं परतीला फिरतात. येणार येणार म्हणता आलेली पाखरं परतीला फिरतात. दिव्या पणत्यांचं तेल संपूनही जातं. अंधाराला बिलगून फक्त दोन वाती तेवढ्या उरतात, दोन वाती तेवढ्या उरतात. धन्यवाद.
धन्यवाद. <chuckles>